संयुक्त राष्ट्र जागतिक पर्यावरण दिनाच्या अनुषंगाने 2025 या वर्षाची थीम प्लास्टिक मुक्त अभियान. 2025 थीम अनुषंगाने वर्षभरात प्लास्टिक मुक्त करण्यासाठी प्रयत्नशील राहण्यासाठी शासन स्तरावर प्रयत्न चालू आहेत. त्यालाच प्रतिसाद विविध संस्था, विद्यापीठ, महाविद्यालयही प्रयत्नशील आहे. शासनाच्या माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत इको नेचर क्लब व पर्यावरण गतिविधी यांनी मातोश्री गिरजाबाई महिला शास्त्र महाविद्यालयात तेथील विद्यार्थ्यांना प्लास्टिकमुक्त परिसर यासाठी प्रबोधनात्मक उपक्रम ठेवण्यात आले होते. भारत प्लास्टिकमुक्त अभियानासाठी प्रयत्नशील असणारे प्रवर्तक प्राध्यापक डॉक्टर मिलिंद पगारे हे शासनाच्या माध्यमातून, संस्थांच्या माध्यमातून विद्यालय, महाविद्यालय, विद्यापीठ अनेक ठिकाणी प्रबोधनात्मक जनजागृती करण्यात यशस्वी झालेला आहे. आज सोलापूरमध्ये या महाविद्यालयामध्ये विद्यार्थ्यांसमोर, शिक्षकांसमोर प्लास्टिकमुक्त परिसराचे धडे व प्रॅक्टिकली डेमो यांनी विद्यार्थ्यास दाखवले. प्राचार्य व प्राध्यापक डॉक्टर वासंती पांढरे व पर्यावरण दूत डॉक्टर मनोज देवकर यांनी महाविद्यालयामध्ये उत्तम नियोजन केले होते. विद्यार्थ्यांना प्रोजेक्टच्या माध्यमातून तसेच मिलिंद पगारे सरांनी आणलेल्या साहित्याच्या माध्यमातून प्लास्टिक मुक्त याबद्दल अनमोल असे मार्गदर्शन दिले व समारोप हे महाविद्यालयाच्या परिसरात प्रदूषणमुक्त वातावरणासाठी वृक्षारोपणाने शेवट करण्यात आला. उपस्थितीत सारा न्यूजचे संपादक तथा पत्रकार समितीचे राम हुंडारे, पर्यावरण गतविधीचे जिल्हा संयोजक मदन पवार, रेश्मा माने, उपस्थित शिक्षक वर्ग व विद्यार्थी वर्ग आदी उपस्थित प्रबोधनात्मक उपक्रम पार पडला. वर्षभर विविध महाविद्यालय, शाळांमध्ये प्रदूषणमुक्त परिसर व प्लास्टिकमुक्त परिसर यासाठी इकोनेचर क्लब हे प्रयत्नशील राहील, असे पर्यावरण दूत डॉक्टर मनोज देवकर यांनी सांगितले.
हा, बोल. कागद. अजून?
अजून?
नाही बाळा, मी आता सांगितलं, झाडाचा पाला आहे ना, त्याचं खत तयार होतं आणि त्यामुळे ते ओल्या कचऱ्यामध्ये जातं. हा हा, प्लास्टिक. प्लास्टिक हे सुक्या.